महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे धामणगाव रेल्वे तालुका व शहरच्या वतीने धामणगाव रेल्वे येथील माताजी मंदिर येथे महाआरती करण्यात आली आणि देवीसमोर नतमस्तक होऊन उद्धव साहेबांना उदंड, निरोगी, दीर्घ मनुष्य आयुष्य प्रदान करो अशी प्रार्थना करण्यात आली. तसेच वृक्षारोपण व शासकीय ग्रामीण रुग्णालय येथे जाऊन रुग्णांना फळ वाटप करून त्यांची सेवा करण्यात आली. यावेळी अमरावती जिल्हा प्रमुख मनोजभाऊ कडू, तसेच तालुका प्रमुख नानाभाऊ देऊळकर, शहर प्रमुख गोपालभाऊ मोकलकर, तालुका संघटक निलेश मुंदाने, शहर संघटक डॉक्टर अशोक कुचेरिया, सुरेश जुनघरे, उपतालुका प्रमुख दीपक कुमरे, उपतालुका प्रमुख संतोषभाऊ गावंडे, उपशहर प्रमुख रवी काटणकर, उपशहर प्रमुख नंदू डुकरे, विभाग प्रमुख अतुल चौधरी, विभाग प्रमुख माजी युवा सेना तालुका प्रमुख आशिष गावंडे, धर्मेंद्र क्षीरसागर, मनीष गोपाळ, स्वप्नील कोंबे, हरीशभाऊ पनपालिया, राहुल ठाकरे, प्रशांत शिंदे, अंकुश वानखडे, मधुर पालीवाल, प्रतीक ढोमणे, सागर गुल्हाने, निखिल कपिले आदी शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे माजी लोकप्रिय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस साजरा मोठ्या धुमधडाक्यात तालुका शिवसेना आणि शहर शिवसेनेच्या वतीने करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे मा माताजी देवस्थान येथे जगदंबे मातेकडे तालुक्याच्या वतीनं, शिवसैनिकाच्या वतीनं महाआरती करून उद्धव साहेबांचं आरोग्य निरोगी आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो याकरता महाआरती करून प्रार्थना करण्यात आली व त्यानंतर रुग्णांना फळं वाटप. आपल्याला माहीतच आहे की कोरोनाच्या काळात उद्धव साहेबांनी घराघरातल्या प्रत्येक नागरिकांची ज्या पद्धतीनं या राज्यातला प्रत्येक नागरिक माझ्या कुटुंबाचा सदस्य आहे या पद्धतीनं त्यांनी काळजी घेतली, त्याकरता अशा अशा व्यक्तीला ज्या माणसांनी संपूर्ण राज्याने त्यांना कुटुंब प्रमुख मानलं त्यांना उदंड आयुष्य लाभावं याकरता गरजू रुग्णांना आज फळं वाटप आणि त्यांना त्यांच्या फळं वाटप करण्यात आले. तसेच आज वृक्ष लागवडसुद्धा विविध प्रकारचे कार्यक्रम या तालुक्यात घेण्यात आलेले आहे. यानंतर आता वृक्ष लागवडाचा कार्यक्रम आहे. वृक्ष लागवड करून उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. आणि आम्ही सर्व तालुक्यातील शिवसैनिक विनंती करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो की उद्धव साहेबांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो ही यावेळेस आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रार्थना करतो.
ओ मैया पुष्प गलमाला पुष्प गलमाला मैया कंठन पर साजे। ओम जय अम्बे गौरी। ओ मैया के हरिवाहन राजत खड्ग का प्रधारी। ओ मैया खड्ग का प्रधारी। सुर नर मुनि जन सेवक, सुर नर मुनि जन सेवक, मैया तुमके पुकारी। ओम जय अम्बे गौरी। ओ मैया कानों में कुंडल
शोभित नासाग्रे मोती, हो मैया नासाग्रे मोती। कोटि का चंद्र दिवाकर, कोटि का रत्न दिवाकर, मैया राजत समज्योति। हरि ओम जय अम्बे गौरी.
ओ मैया शुंभ निशुंभ विदारे
महिषासुर घाती, हो मैया महिषासुर घाती. धूम्र विलोचन.